दिवसभराची कामं आटपली, कुटुंबातल्या सर्वांनी एकमेकांशी गप्पागोष्टी केल्या आणि झोपायची वेळ झाली म्हणून घरातले सगळे झोपायला गेले. रोज सारखाच आजचा दिवस होता आणि उद्या सकाळी उठून पुन्हा नवीन दिवसाला सुरुवात होणार होती. पण त्यांना कुठे माहीत होतं की उद्याची सकाळ ते पाहूच शकणार नाहीत. पहाटेचे साडेतीन वाजले होते. कुटुंबातील सर्व साखर झोपेत होते आणि अचानक घरामध्ये आगीचा भडका उडाला. आगीचे लोट घराच्या वरच्या मजल्यापर्यंत पोहोचले. प्रचंड धूर झाला. शेजारच्यांनी कल्ला सुरू केला, पण या कुटुंबातील कुणालाही वाचवता आलं नाही. आगीनं अक्षरशः तांडव घातला होता. असा तांडव घातला होता की कुटुंबातील सात जणांचा बळी घेतला. अगदी एका दोन वर्षांच्या चिमुकल्यावर सुद्धा काळानं घाला घातला. कुठे घडला हा सगळा प्रकार? तर छत्रपती संभाजीनगरच्या छावणी परिसरात. आगीचं कारण काय? तर एक Electric Scooter. छत्रपती संभाजीनगरच्या छावणी परिसरातील मार्केट वस्तीमध्ये एका तीन मजली इमारतीमध्ये ही घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार इमारतीचे मालक अस्लम शेख खालच्या मजल्यावरती आपल्या कुटुंबियांसोबत राहत होते. तसंच खालच्या मजल्यावरती अस्लम टेलर म्हणून कपड्याचं दुकान होतं आणि दुकानाच्या बाहेर Electric Scooter चार्जिंगला लावली होती. या स्कूटरचा पहाटे साडेतीन वाजता स्फोट झाल्याची माहिती स्थानिकांनी दिली आणि या दुचाकीला चार्जिंगसाठी चार्जर लावण्यात आलेला होता. त्यामुळे वायरच्या माध्यमातून आग थेट दुकानात लावलेल्या चार्जिंगच्या सॉकेटपर्यंत पोहोचली आणि दुकानामध्ये देखील आग लागली. कपड्याचं दुकान असल्यामुळे काही वेळातच दुकानातील साहित्याला भीषण आग लागली, पेट घेतला आणि दुकानामध्ये असलेला फर्निचर, सोफा, काउंटर सगळं जळून खाक झालं. त्यानंतर ही आग इमारतीमध्ये पसरली आणि या आगीमुळे धुराचे लोट वरच्या मजल्यावरती पसरले. या इमारतीचे मालक शेख अस्लम यांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री त्यांना जाग आली तेव्हा नागरिकांनी त्यांना आवाज देऊन याची माहिती दिली. त्यानंतर इमारतीमधून खाली उतरण्यासाठी काही ठिकाणी शिडी लावण्यात आली होती. मात्र त्या माध्यमातून अस्लम यांच्या कुटुंबातील सात जण खाली उतरलेही, पण दुसऱ्या मजल्यावरील सात जणांचा यात मृत्यू झाला. दुसऱ्या मजल्यावरती आतमध्ये येण्यासाठी आणि बाहेर पडण्यासाठी एकच एंट्री आणि एक्झिट पॉइंट असल्यामुळे खालच्या लोकांना वर जाता आलं नाही आणि या शिडीच्या माध्यमातून त्यांना बाहेर काढण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आला. लोकांनी त्यांना हाक मारली, आवाज दिला, दार ठोठावलं, पण झोपेत असल्यामुळे त्यांना आवाज काही ऐकू गेला नाही. धुराचे लोट घरात पसरल्यामुळे त्या कुटुंबातील सात जणांचा गुदमरून मृत्यू झाला. तिसऱ्या मजल्यावरती देखील दोन लोक होती, ती सुदैवानं वाचली असल्याची माहिती मिळाली आहे. या आगीच्या दुर्घटनेमध्ये मृत्यू झालेल्यांमध्ये दोन चिमुकल्यांसह दोन पुरुष आणि तीन महिलांचा समावेश आहे.
आसिम वसीम शेख वय वर्ष तीन, परी वसीम शेख वय वर्ष दोन, वसीम शेख तीस वर्ष, अनवर वसीम तेवीस वर्ष, हमीदा बेगम पन्नास वर्ष, शेख सोहेल पस्तीस वर्ष, रेश्मा शेख बावीस वर्ष अशी मृतांची नावं आहेत. पोलीस आणि अग्निशमन दलाला कॉल केला पण कोणीच वेळेत पोहोचू शकलं नसल्याचा आरोप प्रत्यक्षदर्शींनी केला. पण माहिती मिळाल्यानंतर आपण दहा मिनिटात तयारी करून पोहोचलो असल्याची माहिती अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी दिली. तर यामध्ये एक मुद्दा असा की नेमकी आग कशामुळे लागली याची चौकशी पोलीस करतायत. नागरिकांचं म्हणणं आहे की याचं कारण इलेक्ट्रिक स्कूटरच आहे. अशातच का अनेक ठिकाणी चार्जिंगला लावलेल्या इलेक्ट्रिक स्कूटरचा स्फोट झाल्याच्या घटना घडतायत. तेव्हा तुम्ही घरामध्ये इलेक्ट्रिक स्कूटर चार्जिंगला लावत असाल तर कोणत्या प्राथमिक गोष्टींची काळजी घ्यावी हे पाहूयात.